Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रा अठरावी राजयस्तरीय आंतर महाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या सतरा वर्षापासून आम्ही अविरतपणे अखंडपणे ही स्पर्धा आम्ही आयोजित करत आहोत आणि या हे यावर्षी हे स्पर्धेचं अठरावं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत महाविद्यालयातील सर्वच महाविद्यालय सर्व विषयात सर्व महाविद्यालयातील विद्यार्थी यामध्ये सहभाग घेत असतात. आज या स्पर्धेमध्ये एकूण तीस संघांनी नोंदणी केलेली होती. आतापर्यंत एकोणतीस संघ आलेले आहेत आणि तेरा संघांना आम्हाला प्रवेश देता आला नाही, कारण वेळेच्या अभावी आपल्याला एक दिवसीय स्पर्धा असल्यामुळे फक्त तीसच संघांना आम्ही प्रवेश देत असतो. या स्पर्धेचा विषय जो आहे राजकीय पक्षांची ध्येय धोरणे सामाजिक हितास आणि सामाजिक स्वास्थ्यास हानिकारक आहेत असं आहे. आणि या स्पर्धेचं परीक्षण हे तज्ज्ञ तीन परीक्षक यामध्ये असतात. सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय न्यायमूर्ती शैलेशजी ब्रह्मे साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं आणि संध्याकाळी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आहे. आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री जी श्रीकांत साहेब आणि माननीय श्री अजय कुमार बन्सल साहेब जिल्हा पोलीस अधीक्षक जालना यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता या तापडे नाट्यमंदिर सभागृहामध्ये बक्षीस वितरण समारंभ आहे. या स्पर्धेचं असे एक वैशिष्ट्य आहे, फक्त या स्पर्धेमध्ये फक्त या स्पर्धकांकरता बक्षीस नाही, तर आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे जे काही स्पर्धक विद्यार्थी बोलणार आहेत यामध्ये कोणता संघ प्रथम येऊ शकतो आणि त्या त्यांच्याकरता आम्ही एक उत्कृष्ट श्रोता ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. म्हणजे जो संघ प्रथम येईल त्याचा कोड क्रमांक या विद्यार्थ्यांनी दिलेल्या स्लिपवर द्यायचा आहे आणि त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा यामध्ये बारा पारितोषिकं यामध्ये दिलेले आहेत. आणि या स्पर्धेमध्ये जे स्पर्धकांसाठी अकरा हजार एक आणि चषक, सात हजार एक आणि चषक, पाच हजार एक आणि चषक, वैयक्तिक सर्वोत्कृष्ट आणि अनुकूल तीन आणि प्रतिकूल तीन असे एकूण दहा बक्षिसं आहेत. आणि महाराष्ट्रातील एक नामवंत मानाची स्पर्धा म्हणून आयोजित मा-, मानल्या जाते. या स्पर्धेमध्ये आम्ही पारदर्शकता ठेवतो. आमच्या महाविद्यालयात जरी संघ असला तरी अत्यंत ज्युनियर विद्यार्थी, नवखे विद्यार्थी आम्ही या स्पर्धेमध्ये त्यांना उतरवतो, जेणेकरून बाहेरच्या विद्यार्थ्यांना या महाविद्यालयामध्ये त्यांनी यायचं आहे, स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, त्यांना बक्षीस मिळवायचं आहे, हे यामागचं उद्दिष्ट आहे. आणि आमचं विधी महाविद्यालय आहे, त्यामुळे आम्ही वादविवाद स्पर्धा घेतो. निश्चितच या विद्यार्थी या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं युक्तिवादाचं कौशल्य विकसित व्हावं हे यामागचं उद्दिष्ट आहे.
दरवर्षी सर जसं वादविवाद स्पर्धाच घेतली जाते, आणखीन काही दुसरे पण कार्यक्रम आयोजित केले जातात?
नाही, आमच्या महाविद्यालयामध्ये नुसते वादविवाद नव्हे तर अभिलिप्त न्यायालय, मूटमूट कॉम्पिटिशन्स, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स आणि इतर अनेक उपक्रम महाविद्यालयातर्फे राबवले जात असतात.
आपलं नाव सांगा सर.
मी प्राध्यापक डॉक्टर दिनेश कोते, अठराव्या राजयस्तरीय वादविवाद स्पर्धेचा समन्वयक म्हणून मी कार्य पाहत आहे.
आपण अनेक अनेकांनी उल्लेख केला लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. पण जर एक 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 महिला आहे जी चार घरी चार घरी धुणे भांडी करते, तिला हक्काचं काम मिळत नाही, ती रोजाना जाते, काम धंदा करते, जर त्या महिलेला त्या महिलेला जर नोकरी त्या महिला जर काम मिळत नसेल तर त्या महिलेला सरकारने दीड हजार रुपये दिले तर काय करते बाई? शेवटी शासन हे जनतेसाठी असतं आणि शासन जे काय करतं हे जनतेसाठीच असतं. त्यामुळे लाडकी बहिणीचा कुठला दुष्परिणाम आहे, जरी राजस्व घाटा झाला किंवा कुठलाही घाटा झाला तरी जनता सरकार हे जनतेसाठी आहे, जनता ही सरकारसाठी नाही. त्यामुळे समर्थ बोलायचं झालं तर अनेकांनी वेगवेगळ्या धोरणांचा उद्देश केला. एक दिदी म्हणाली की विहिरीसाठी पैसे, याच्यासाठी पैसे, त्याच्यासाठी पैसे, परंतु ही राजकीय पक्षांची गलती नाही. ताई, तुला मी सांगू इच्छितो की तू म्हणाली की विहिरीसाठी पैसे दिले जातात, की शाळेचा दर्जा घसरलेला आहे, आरोग्य व्यवस्था, ही राजकीय पक्षांची गलती नाही, ही प्रशासकीय व्यवस्थेची गलती आहे. जेव्हा प्रशासकीय व्यवस्था सुधारेल तेव्हा ते आपल्या ज्या योजना आहेत त्या बरो त्या बरोबर इम्प्लिमेंट होईल. राजकीय पक्षांचं काम हे जनतेला सुलभ करण्याचं असतं, त्यांना त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना काढायचं असतं. जर ती इम्प्लिमेंटेशनचं काम हे नोकरशाह वर्गावर असतं, नोकरशाह वर्गाची ती, ती चूक आहे की आज जनता जनतेची जनतेसाठी जी योजना आहे त्या योग्यपणे अवलंबल्या जात नाही. शेवटी या राजकीय पक्षांच्या सकारात्मक बाजू समजून घेणे आपल्याला महत्वाचं आहे. एका दिदीने उल्लेख केला की
आणि कल्पना आणि वास्तव आणि कल्पना आणि गरज आणि गरजवंत यांना जोडणारा अदृश्य पूल म्हणजे राजकारणच असतं. मग याच राज याच राजकारणाच्या पुलावरून सत्तेचा सहकार्य सत्तेच्या साह्य साह्यकार्याने सत्तेच्या केंद्रस्थानी पोहोचलेला नेता सामाजिक स्वास्थ्यात सुदृढतेकडे नेत असतो. मग याच दृष्टीला जेव्हा आपण भारतीय राजकारणाकडे किंवा राजकीय पक्षांच्या धोरणांकडे धोरणांच्या दृष्टीने बघतो, तेव्हा जशी अभिनेत्री दीपिकाने भगव्या रंगाची बिकनी भगव्या रंगाची बिकनी परिधान केल्यावरती जेव्हा ती तितकी सुसंस्कृत दिसते ना, तेवढेच राज राजकीय पक्षांचे धोरणे हे समाजात समाज हित साधताना आपल्याला दिसतात. मग विविध विविध जाती, धर्म आणि लोकशाहीने नटलेल्या नटलेला हा भारत देश, जरी लोकशाहीने नटलेला हा भारत देश.
मी कोट क्रमांक दहा एक आजच्या अ, वादविवाद स्पर्धेच्या अनुकूल बाजू सादर करण्यास इथं उपस्थित है. हमारे देश के बहुत बड़े कवि गजानन माधव मुक्तिबोध ने एक लंबी कविता लिखी अंधेरे में, और उसमें उन्होंने कहा, अब तक क्या किया, जीवन क्या जिया, लिया बहुत ज्यादा दिया बहुत कम, मर गया देश अरे जीवित रह गए तुम, मर गया देश अरे जीवित रह गए तुम. उदरंबरी बन अनात्म बन गए, भूतों की शादी में कनात से तन गए, स्वार्थों की टेरिया कुत्तों को पाल लिया, जनमन करुणा सी माँ को हंकाल दिया, मर गया देश, अरे जीवित रह गए तुम, लिया बहुत ज्यादा दिया बहुत कम, अब तो मर गया देश जीवित रह गए तुम. या कवितेमधून आपल्याला बोध असा होतो की जर या देशात लोकशाहीला जिवंत ठेवायचं असेल तर लोकशाहीला पोषक असे धोरण आणि निर्णय या देशात घ्यावे लागतील. आणि मी ठामपणे म्हणतो की आजचे राजकीय पक्षाची धोरणं हे लोकशाही स्वास्थ्यास हानिकारक आहे आणि सामाजिक स्वास्थ्यास हानिकारक आहे. त्याचे अनेक कारणे या ठिकाणी आहे. चीप पॉप्युलॅरिटी आपण ज्याला म्हणतो, सवंगड लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न आजचे राजकीय पक्ष करतात. आधीचे जे राजकीय पक्ष होते ते तत्वांवर चालणारे होते, म्हणून लोकशाहीची सुरुवातीची वाटचाल ही सुदृढ होती. परंतु आता
क्रांती, नील क्रांती, हरित क्रांती, गुलाबी क्रांती यासारखी धोरणं काही काळ आधी केली काढली गेलेली होती. तर आता make in India, digital India, Swachh Bharat, माहितीचा अधिकार अशी धोरणं काढली जात आहेत अशी धोरणं काढली जात आहेत आणि खऱ्या अर्थानं भारत आत्मनिर्भरतेकडे वळताना तुम्हा आम्हाला पाहायला मिळतो. म्हणून तुम्हा भारत आत्मनिर्भरतेकडे वळताना तुम्हा आम्हाला तुम्हा आम्हाला पाहायला मिळतो. आजही आयुष्यमान भारत सारख्या योजनांमुळे गरीब कुटुंबांना पाच लाख रुपयांपर्यंतचे उपचार आपल्याला मोफत मिळताना दिसतात. स्वच्छ भारत सारख्या मोहिमेमुळे आज घराघरामध्ये शौचालय आहे. इतकंच नाही तर आज वक्तृत्व वादविवाद स्पर्धांची प्रवेश फी भरणं असो किंवा एखाद्या दुकानावरून वस्तू खरेदी करणं असो, या सगळ्या गोष्टींचं ऑनलाईन पेमेंट ज्या युपीआयद्वारे आपण करतो ना, त्याचे धोरण सुद्धा अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी याच राजकीय पक्षांनी आणलं होतं. म्हणून मित्रांनो, मला वाटतं की राजकीय पक्षांची धोरणं सामाजिक स्वास्थ्यास हानिकारक ठरत नाही, तर ती समाजासाठी चांगलीच ठरतात. पण माझ्या प्रतिस्पर्धी मित्रांचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की धोरणं कितीही चांगली असे ना तरी देखील ती त्याचा नसतो, तर ती आमच्या पद्धतीने आहेत की नाही यावर त्यांचा भर असतो. याचं उदाहरण म्हणजे आज छत्रपती संभाजीनगर नाव उच्चारताना आम्हाला संभाजी महाराज आठवतात, तरी देखील हे धोरण काहींना हानिकारक वाटतं आणि आज तेही त्याला जुन्या नावानेच पुकारताना दिसतात. आज समान नागरिक कायदा येऊन सगळ्यांचेच वैयक्तिक कायदे सारखे व्हावेत आणि सगळ्यांसाठी सारखे नियम व्हावेत असा जरी उद्देश असला तरी ते धोरण येण्या अगोदरच अनेक समा अनेक लोक याचा विरोध करताना दिसतात. तेव्हा मला वाटतं की राजकीय पक्षांची धोरणं सामाजिक स्वास्थ्यास हानिकारक ठरत नाही, तर हा समाजच त्या धोरणांसाठी हानिकारक ठरतो असं मला वाटायला लागतो. आज वाटायला लागतं आज आयुष्यमान वाटायला लागतं आज आज पैसे योजना यासारख्या धोरणांमुळे वृद्ध यांसारख्या धोरणांमुळे वृद्धांना आज पेन्शन मिळत आहे आणि म्हातारपणाची काठी न होणारे मुलांची म्हातारपणाची काठी आज राजकीय पक्ष तुम्हाला आम्हाला होताना दिसतात. इथे याच विषयावर माझी एक प्रतिस्पर्धी मैत्रीण म्हटली होती की कोणत्या आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांना आपल्या मुलांवर केस करावी, पण लक्षात घ्या, जर त्या मुलांनाच लाज वाटत नसेल आईवडिलांना सोडताना तर आईवडिलांना त्यांच्यावर केस करण्यात काय चुकीचं आहे आणि ही केस करून ते त्यांना त्यांच्या करणीची शिक्षा देतात हे तुम्हाला वाटत नाही का? इतकंच नाही तर माझ्या प्रतिस्पर्धी मित्रांनी मांडलं प्रतिस्पर्धी मित्रांनी मित्रांनी मांडलं की घरं बांधण्याच्या नावाखाली, घरं बांधण्याच्या योजना काढण्याच्या नावाखाली बिल्डर्सचं आणि या राजकीय पक्षांचं त्यामध्ये भ्रष्टाचार चालू असतो. पण लक्षात घ्या, घरं बांधण्याच्या योजनेमुळेच आज दोन कोटी लोकांना पक्की घरं मिळालेली आहेत. इतकंच नाही तर लाडकी बहीण योजनेविषयी अनेक जण बोलले आणि पंधराशे रुपये हे मतं विकत घेण्याचं एक साधन आहे असंही ते बोलले. तर त्यांना मी सांगू इच्छितो की एकीकडे हे राजकीय पक्ष पंधराशे रुपये महिन्याला देतात, तर दुसरीकडे दुसरीकडे लखपती दिदी दिदी योजनांमुळे एक करोडपेक्षा जास्त महिला.